सर्वसामान्यांच्या गृहस्वप्नपूर्तीसाठी राज्य शासन कटिबद्ध असून येत्या 2 वर्षात म्हाडाच्या माध्यमातून सुमारे 1 लाख घरांच्या उभारणीस सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. या उद्दिष्टपूर्तीसाठी राज्याचे गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. पुणे गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळातर्फे पुणे, पिंपरी चिंचवड आणि PMRDAसह सोलापूर जिल्ह्यातील विविध गृहनिर्माण योजनेतील 3662 सदनिकांच्या विक्रीकरिता संगणकीय सोडत उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री तथा पुणे पालकमंत्री अजित पवार, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, म्हाडा पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे काढण्यात आली. प्लीज रिक्वेस्ट एकदम मला नाही माहिती नंतर. यावेळी शिंदे बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गृहनिर्माण धोरणानुसार सर्वसामान्य नागरिक, काम करणाऱ्या महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ठिकठिकाणी वसतिगृह उभारलं जाणार असल्याचं सांगितलं. म्हाडा पुणे मंडळाच्या 3662 सदनिकांच्या विक्रीसाठी आयोजित सोडतीसाठी अनामत रकमेसह 71,642 अर्ज प्राप्त झालेत. अर्जदारांनी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणावर दाखवलेला हा विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मानवी हस्तक्षेपाविरहित संपूर्णतः ऑनलाईन अशा या संगणकीय प्रणालीद्वारे ही सोडत प्रक्रिया राबवण्यात येत असल्याचं सांगितलं. या नूतन प्रणालीनुसार अर्ज नोंदणीकरण आणि पात्रता निश्चिती झाल्यानंतरच अर्जदार सोडत प्रक्रियेत सहभागी होतो. सोडतीत विजेता ठरल्यानंतर अर्जदारास सूचनापत्र पाठवलं जातं आणि त्यातील तरतुदींची पूर्तता केल्यानंतर विजेत्या अर्जदारांना तात्पुरतं देकारपत्र पाठवलं जात असून ही सर्व प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुलभ, पारदर्शक असून त्यासाठी कुठलाही मध्यस्थ, दलाल म्हाडाने नेमला नसल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुणे मंडळानं मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध करून दिल्याचं तर सांगितलं. सोडतीमधील विजेत्या अर्जदारांची यादी म्हाडाच्या housing.mhada.gov.in या वेबसाईटवर सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध केली जाणार असून विजेत्या अर्जदारांना SMSद्वारेही विजेता ठरल्याबाबतची माहिती तात्काळ कळवली जाणार आहे.
आता अर्थसंकल्पाच्या अगोदर ही महत्त्वाची जिल्हा नियोजन बैठक झाली. आज सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये सहभाग घेतला आणि अनेक विषयांवर यामध्ये चर्चाही झाली. यावेळचं जे इतिवृत्त जे होतं त्याला मान्यता, त्या अनुपालन अहवाला मान्यता, त्याचबरोबर 24-25च्या खर्चाचा आढावा झाला, 25-26च्या प्रारूप आराखड्याला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पाणी आणि शाळा आणि कचऱ्याचं विल्हेवाट या संदर्भात देखील चर्चा यामध्ये झाली. हॉस्पिटलच्या आरोग्य विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि यामध्ये आता स्मार्ट PHC तयार करणं, माझी शाळा आदर्श शाळा करणं, शाळेचा पटसंख्या जी आहे वाढवणं आणि जे आपले PHC आहेत त्यांची जी दर्जा उन्नत करणं, दर्जोन्नती करणं, जेणेकरून तिथंच लोकांना सुविधा मिळतील स्मार्ट PHCच्या माध्यमातून. जसं सांगली सातारा जिल्ह्यामध्ये देखील त्या जिल्हाधिकारी आणि सीओने ते काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि सीओ आणि त्यांचे संबंधित विभागातले अधिकारी यांना एक कलेक्टिव्ह एक टीम बनवून याच्यावर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.